सकते तुम स्मिथ को देख सकते हैं, यहाँ पे स्मिथ दौड़ लगाते हुए चित्ते के तौर से यहाँ पे कुणाल म्हात्रे यहाँ पे जा रहे हैं. कुणाल म्हात्रे यहाँ पे उस धाब्यावरती आपले दादा आलते, रवी दादा. दादा, कसा होते आपली टेस्ट?
एक number taste. Chicken lollipop original असतात, पण ते पिठात कालवलेले नसतात. आपली भाषा सर्व बोलतात. आणि इथे यायचे, आकाश धाब्यावर यायचं आहे, लॉलीपॉप आणि चिकन चिली खाऊन जायचं.
मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ना आज आम्ही चाललो आहे आता क्रिकेट खेळायला. आमचे पोरं देसाई गावातली जय वाघेश्वर टीमची पोरं कुठे प्रॅक्टिस करतात ते तुम्हाला दाखवतो. चला चला, आता तिकडे ऑलरेडी आपली पोरं खेळतात. आपण थोडं लेट झाल्या. तर 4:30ला पोरं रेडी असतात, पण आपण आता 5 वाजल्यान. सर्व तयारी चालू आहे देसाई प्रीमियर लीगची. शायनाथ म्हात्रे हे बघा आणि बॉलर हिमांशू. कॅप्टन, पिकाचू टीमचे कॅप्टन पवन कोटकर भाई. इथं आता DPL चालू आहे, देसाई प्रीमियर लीग, त्याची तयारी चालू आहे बघा. अशोकदा बनवले. चला मित्रांनो, आता आपण फिल्डिंगला थांबलोय. बघू आपल्याला कॅच येतं का, तुम्हाला दाखविलच. गाइस, अभी बल्लेबाज के लिए आए अशोक म्हात्रे, बहुत पुराना खिलाड़ी है. देख आते उनका फेवरेट शॉट था, उसने लगाया, फिर कैच गया वहाँ पे. टके ने कैच लिया है, तो ये पहले बॉल पे माफी है हमारे ग्राउंड पे. और दूसरा लगाया है. देखो, अभी तक शॉट की बहुत सारी शॉट है अशोक म्हात्रे के पास, खेल सकते हो, बट अभी नहीं खेल रहे. अभी बैटिंग के लिए जा रहे हैं जीतू पाटिल और सामने है नितिन पाटिल. देखिए, आपल्याला कॅच येईल. आता आपण कॅच घेतली आणि ती कॅच होती जीतू पाटील जी. लंबा से दौड़ के मैंने जीतू पाटिल की कैच ली थी, बट मेरी वीडियो निकालने वाला कोई नहीं था. सकते तुम स्मिथ को देख सकते हैं, यहाँ पे स्मिथ दौड़ लगाते हुए चित्ते के तौर से यहाँ पे कुणाल म्हात्रे यहाँ पे जा रहे हैं. कुणाल म्हात्रे यहाँ पे उस्मान पटेल की जैसी उनकी फलंदाजी है, मुंह पे हाथ देके हुए. देख सकते हैं क्रिकेट पे कितना प्यार है हम लोग का. बॉल गेले आमचा वरती, तो काराला चरल्यान आणि हे बघा, एवढं लांबून बॉल मारले. क्या अभी हमारा टक्या का चक्या देखा, कितना टक्या मारता है यहाँ पे टक्या. ये देखो, टक्या ने टका फटका मारा, फिर कुछ हो गया नहीं. चलो, आप गए. देख तो देखे देखे देखे, टक्या ने सर घुमाया था, बट कुछ नहीं हुआ. आई जाऊ.
चगा चल, चगा चल यो.
हो हो, यो शॉट कडक होता. मित्रांनो, आता आमची प्रॅक्टिस झाली, आमची 2 तासाची प्रॅक्टिस. कुणालने जाम भारी बॅटिंग केली ना, आपण केली ना. आता आमचा बोल्ड आउट काही खेळता नाही का खेळता रे सुमित सर आहे तिथं. सुमित सरला बघू शकता, भरपूर जुना अनुभव त्यांच्याकडे, 19 शतकापासून काहीतरी हे अनुभव. हे बघा, हे सुमित सर आणि इकडे हिमांशू. या एक टमलं होतील इथं ना, त्याला टिचा जा, बघू कोण टिचतं. टमला टिचा जा सांगतो मी. आता टम ठोक रे, टम ठोक. अरे याला नाही, टमला बोललो मी. अरे टमला बोललो मी. जे चल हिमांशू, जे चल, टिचा लवकर. मी येत जे बडाक्षे. ओ ओ ओ ओ ए उड़ाया. अभी बारी है सुमित की. उस दिन बहुत स्टोरी गिरा था इंस्टाग्राम पे, देखते हैं आज किस पे गिरते हैं. वो गिरते हैं कि स्टोरी गिरते हैं? चलो डालो. नितिन पाटिल टम ठोक रहा है और यहाँ पे विकास जी बिल्ला हिला रहा है और कुणाल देखो क्या कर रहा है. देखो अभी देखो, जिसका इंतजार था वो बहुत बॉलर आ गए, सुमित म्हात्रे. ओ बच गया यार, बच गया, बहुत डेंजर बच गया. अल्ले सुरुवात रितेश वर्ष सुमित. हो आता मित्रांनो, आपला क्रिकेटचा आता प्रॅक्टिस संपलेली आहे ना. उद्या आपली मॅच तुम्हाला बघायला भेटेल, तो देखील ब्लॉग. आता जातो घरी, फ्रेश होतो ना, मग आपला परत जायचं धाब्यावरती ना. अजून रात्रीचं काय प्लॅन आहे ते अजून काय आयडिया नाही. आलो धाब्यावरती पोचलो, आता आपली कामं पहिला. आपल्या धाब्यावरती आपला बांजे लोक आल्यात. हर्ष, धाब्यावरती आपले दादा आलते, रवी दादा. दादा, कसा होते आपली टेस्ट?
एक नंबर टेस्ट. चिकन लॉलीपॉप ओरिजिनल असतात, पण ते पिठात कालवलेले नसतात. आपली भाषा सर्व बोलतात. आणि इथे यायचे, आकाश धाब्यावर यायचं आहे, लॉलीपॉप आणि चिकन चिली खाऊन जायचं.
आपल्या आई एकविरा धाब्यावरती दादासा आल्यात. कुठनं आल्यात तुम्हाला दाखवतो मी. दादा, कुठनं आले आपण? कोनगाववरनं आल्या.
बँड पथक आहे आपला.
कुठला बँड पथक?
साई चेरोबा.
साई चेरोबा. तुम्ही नक्कीच ऑर्डर द्या लग्नाला, हल्दीला. दादासा एक नंबर वाजवतात, मी बघितलं आता त्यांच्या व्हिडिओ. दादा बाय.
आता तर जेवणाची टेस्ट बघून आम्ही इथं जेवायला आल्या. सगळ्यात गावाला ना इचरला मग ह्यो ढाबा भारी आहे, इथं जेवायला जा, पका भारी जेवायला भेटतं.
Thank you, thank you. तशीच तुम्हाला आता टेस्ट द्यावं आपण. आपल्याकडे खास करून किरण दादा नेहमी आपल्या धाब्यावरती येतो. दादा, तुला कशी वाटली ही चिकन कस्तुरी डिश?
खूप छान. मी ऍक्च्युली स्पेशली गावावरून येतो इथे खायला आणि मी आज मुंबईला होतो, तर आकाश येथे आल्याशिवाय कसं राहू शकतो ना? तर आज स्पेशली मी कस्तुरी खायला याच्या इथे आलो.
तेच ना दादा. दादा, thank you, येत राहा तुम्ही.
आणि खूप छान. Keep it up.
हा दादा.
आवडला मग मला पण आवडला. मी पहिल्यांदा किरण सोबत आलोय. मला खूप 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 आवडला.
Thank you दादा, या तुम्ही नक्कीच, आपलाच आहे.
Keep it up, keep it up.
मित्रांनो बघा, आता आपण दादांना डिश दिले, दादा हे सर्व संपून टाकला. तुम्ही देखील या. दादा, कशी होती टेस्ट?
एक नंबर, भारी होती.
हा, एक नंबर होती ना? नक्की या तुम्ही पण. तुम्ही बघितलं, आपण शॉर्टकटमध्ये फीडबॅक घेतला आपला कस्टमरचा आणि त्यांना कशी वाटली टेस्ट ते तुम्हाला त्यांनी सांगितलंच असेल. नक्की तुम्ही देखील या, ट्राय करा आपल्या धाब्याची टेस्ट. आपल्या माणसाचा धाबा आहे, नक्कीच या. आपला पडले गावला धाबा आहे, मॅरेथॉन प्रोजेक्टच्या इथेच आहे. नक्की तुम्ही या. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला स्पेशल खापसा. तर तुम्हाला मी आपल्या सर्व धाब्याच्या डिश दाखवतच असतो ना भाई. आपल्या ज्या वस्तादनी मारलाय तो पण तुम्हाला दाखवतो. भाई, ये सब अपना टीम है भाई. आ जाओ अपने ढाबे पे, तुमको हर एक चीज मिलेगा नया नया स्टार्टर में. खापसाची ऑर्डर होती आपल्या भांजेंची आणि आपला यश भाऊ घेऊन आलाय. चल यश, लवकर घेऊन ये. भांजे लोग, अपना रेडी हो गया खापसा. हर्ष,
चांगल्या पद्धतीने या.
कसा वाटतं ओ भाऊ? हा, कसा वाटला? नाही नाही, तुम्ही आतापर्यंत जेवढ्या डिश मागवल्या, तुम्हाला कसा वाटला आपल्या धाब्या डिश? हा? हा?
आम्हाला आता असं वाटतंय की आम्हाला हे संपेल की नाही संपेल.
जर हा जर दोघाही संपला, त्याच्या एक फ्री आपल्या धाब्यावरती.
आम्हाला तर वाटतंय की हे आम्ही नाही संपू शकत.
ती ऑफर खास.
चांगलं, खूप छान, खूप अप्रतिम. Mind of the blog.
एकदमच कडक. हा.
खूप जास्त कडक.
बघू शकता, 10 जणांना आपण डिवाइड केलंय तरी पण एवढा खापसा उरलाय. म्हणजे याच्यात कमीत कमी 12 ते 13 लोक खाऊ शकतात. तुम्ही देखील बड्डे पार्टीला जर तुम्हाला सस्तेन बड्डे पार्टी आटपायची असेल तर या. यांनी आटपली नाही म्हणजे, पण यांनी भरपूर डिश घेतल्यात, ते मी दाखवले नाही. मित्रांनो, तुम्ही बघितलं आता आपल्या भांजी लोक आलते, खास खापसा खायसाठी आलते ते आणि त्यांना तो आपण खापसा दिला. कसा होता तुम्ही बघितलाच. नक्कीच तुम्ही देखील या आपल्या धाब्यावरती. मित्रांनो, तुम्ही बघितलं आपल्या धाब्यावरती कोण कोण आलेले आज आणि काय काय डिश होत्या. नक्कीच तुम्ही देखील या आपल्या धाब्यावरती. तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.